खेळाडूंच्या यादीतील एक नामवंत खेळाडू आपण मैदानावरती पाहतोय आणि सुरुवातीपासूनच आपण या गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष दिलं. या स्पर्धेचं जे स्वरूप आहे पंचक्रोशी IPL kabaddi स्पर्धा, जे दोन खेळाडू आपल्याला आयकॉनच्या स्वरूपात पाहायला मिळत आहेत, त्याच्यामध्ये नक्कीच नामवंत खेळाडू, रायगड जिल्ह्यात गाजलेले खेळाडू आपल्याला या ठिकाणी या मैदानावर पाहायला. पुन्हा एकदा विवांत भंडारीची एक सुंदर पकड आपण मैदानावरती पाहतोय. लगातार दोन पकडी आपण पाहिल्या मोरे संघाकडून. सागर नागती चढाई करतोय, ज्याच्यासाठी 5 क्षेत्ररक्षण आपण मैदानावरती पाहतोय. 2-1-2 असं क्षेत्ररक्षण मैदानावरचा पाहायला मिळतोय.
दिसते ना शान?
मागच्या खेळात आपण पाहिलं की युवांसारखा एक मोठा विचारवंत खेळाडू, संयमी खेळाडू की ज्याला तो स्किट झाला आणि अनफॉर्च्युनेटली तो आपल्याला बाद होताना आपण त्याला पाहिलं होता. अर्थातच आता क्रमांक 2चा खेळाडू बलदंड पिळदार शरीराशी असलेला हा खेळाडू तो खेळाडूपासून खूपच दूर राहून फक्त खेळ केला आणि अगदीच खाली हात परतला आहे.
तर बजर झालाय थर्डचा विक्रांतसाठी आणि आजी
And so happened, definitely your crowd absolutely delighted. There is no doubt.
जे लोक, जे प्रेक्षक वर्ग कॅमेऱ्याच्या समोर उभे आहेत त्यांना विनंती आहे कृपया आपण खाली बसायचं आहे, कारण ही स्पर्धा यूट्यूबच्या माध्यमातून देखील प्रसारित होत आहे. घराघरापर्यंत ही स्पर्धा पोहोचते कॅमेऱ्याच्या माध्यमातून. तर जे कॅमेऱ्याच्या समोर उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण जागा बदलू नका, जागा तिथेच ठेवा, फक्त खाली बसून घ्या.
कॉमेंट्री कुठला आहे? हा बाबा.
अंकेश भाईदे चढाई करतोय जय बजरंग संघाच्या प्रांगणामध्ये, ज्याच्यासाठी बोनस ऑन आहे. सगळी चुलकावणीचा खेळ करून मध्यरेषेवर आपण पाहतोय रिक्त हस्ते माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर हर्षद, ज्याचा मूळ संघ साईनाथ शिरगाव आहे. 2 नंबरची जर्सी प्रदान केलेला खूप खोलवर प्रयत्न होता, परंतु एक तगडं नेतृत्व, एक तगडं क्षेत्र. अगदी सुरुवातीच्या चढाईपासून नक्कीच चांगल्या पकडी पाहायला मिळाल्यात. तर पुन्हा एकदा विक्रांत चढाई करतोय. 7 नंबरची जर्सी त्यानं परिधान केलेली आहे. आयकॉनच्या स्वरूपात आज जय हनुमान मोरे संघाकडून आपल्याला ज्याचा खेळ पाहायला मिळतोय. आणि पुन्हा एकदा अजितकडे आपण तर मैदानावरचा सुरू असलेला सामना आपण पाहतोय. या पहिल्या फेरीतील या स्पर्धेचा शेवटचा सामना जय बजरंग खारमजगाव वर्सेस जय हनुमान मोरे असा सामना मैदानावरती रंगतोय. परंतु पुढच्या सामन्याचा देखील आपण कॉल दिलेला आहे. त्या दोनही संघांना विनंती असेल, पहिला पुकार आपल्याला मिळाल्यानंतर आपण पुढील सामन्याची तयारी करायची आहे. शिवलिंग वालवटी आणि गावदेवी मोरे आपण दुसऱ्या फेरीतला सामना खेळणार आहात. एक महत्वपूर्ण या स्पर्धेतला सामना खेळणार आहात, त्यासाठी आपण वेळेला थोडंसं महत्व दिलं पाहिजे. पुन्हा एकदा मैदानाकडे वळूया. अंकेश भाईतीची चढाई पाहायला मिळते. पुन्हा एकदा इथे प्रयत्न, मात्र अंकेशच्या चढाईला यश मिळालं.
Please no argument, umpire decision will be last.
तर ज्यानं आपली मागच्या चढाईमध्ये एका चढाईला 3 गुण मिळवून दिले. पुन्हा एकदा चाल करून गेलाय जय बजरंग खार संघावरती, खारमजगाव संघावरती. त्याच्यासमोर 1-1 असं क्षेत्ररक्षण आपण मैदानावरती पाहतोय. 3 विरुद्ध 1 अशी लढत मैदानावरती पाहायला मिळते. परतीचा बजर देखील वाजतोय आणि काहीसे प्रयत्न केल्यानंतर माघारी देखील फिरतोय.
समोर
भोंगा झालाय थर्ड डुअर डाय चढाई आपण मैदानावरती पाहतोय.
अरे असा राव.
कुणाल.